नमस्कार. मीरामुळे आपण या सगळ्या संकटात सापडलो आहे असं निरूपा सगळ्यांनाच म्हणत असते. त्यावेळी सत्या म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू निरूपा, या धूमकेतूमुळेच आपण या प्रॉब्लेममध्ये सापडलोय. काय ग हे धूमकेतू, काय गरज होती तुला त्या ठिकाणी हिला गाडीत बसवायची? तू बोललीस म्हणून आपण गाडी थांबवून हिला लिफ्ट दिली, पण हिने तर आपली पार वाट लावली. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो मला काय माहीत होतं ही भूत असेल म्हणून, पण ती बोलत होती आणि तिचं नावही छाया, आणि भूताला तर नाव नसतं असं रिया म्हणत होती ना, मग मला वाटलं ही भूत नसेल, पण अजूनही मला असं वाटतंय की भूत नसावी ती. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा अजूनही हिला असंच वाटतंय. त्यावर निरूपा म्हणत असते, सत्या आता काय ते तू बघ, या प्रॉब्लेममधून आता तुम्हीच मला सोडवायचं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा मला तर कळतच नाही आहे नेमकं काय करायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, मी काय सांगते ते नीट ऐका, तुम्हा कोणालाही काळजी करायची गरज नाही आहे, घाबरू तर तुम्ही अजिबातच नका, मी आहे ना तुमच्याबरोबर. आता मीराने असं म्हटल्यावर थेट सत्या म्हणत असतो, धुमकेतू जशी काय तू भूतांची राणी आहेस अशा पद्धतीने बोलतेस, जसं काय तू भूतांना घाबरतच नाही. त्यावर मीरा म्हणत असते, मी भूतांना घाबरत नाही अशातला विषय नाहीये, पण ती छाया नक्कीच भूत नाहीये असं मला ठामपणे वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सत्या तुझी बायको ना बहुतेक वेडी झाली आहे किंवा त्या छायाने हिला बहुतेक झपाटलंय. हे वाक्य ऐकल्यावर सत्या मीरापासून चार हात लांब होतो आणि म्हणत असतो, निरूपा अगं काय बी काय बोलतेस तू, असं असेल तर ए धूमकेतू नक्की कोण आहेस तू, मीरा धूमकेतू का भूत? त्यावर लगेचच आता निरूपा ही चार हात लांब होते. अशातच मीरा म्हणत असते, अहो असं काय बोलताय तुम्ही, अहो मी तुमची मीराच आहे, मी भूत कसे काय असेन? त्यावर लगेचच आता तिथे सुधाकर आलेले असतात. ते म्हणत असतात, उगाचच वायफळ चर्चा करू नका, सॉरी बडबड म्हणायचं होतं मला. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप बडबड नाही करत आहोत, पण ही तुझी सून मीरा कसं बोलते बघ ना. त्यावर सुधाकर म्हणत असतात, ती जे काही बोलते ना ते मलाही पटतंय. आपण जिला काल लिफ्ट दिली, छाया नावाची ती मुलगी, ती नक्कीच भूत नसणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, बाप मला असं वाटतंय मीराबरोबर तुला देखील त्या छायाने झपाटले की काय? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, अरे काय बोलतोयस तू, बोलताना जरा नीट विचार तरी कर. ती एवढीशी पोरगी मला काय झपाटणार, आणि लक्षात ठेव मीही तुला ठामपणे सांगतोय ती भूत नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बाबा खरंच तुम्ही माझी साथ देताय हे पाहून मला खूप बरं वाटतंय. बाबा अशीच मला तुमची साथ हवी आहे. मी या सगळ्यांना दाखवू इच्छिते की तुमचं आणि माझं म्हणणं नक्कीच खरं आहे. आपल्याला ती छाया उल्लू बनवत आहे.
अशातच आता थेट तिथे आलेला रवी म्हणत असतो, पप्पा पप्पा मी आताच त्या छायाला पाठीमागून जाताना पाहिलंय आणि त्यावेळी तिने सफेद साडी नेसली नव्हती, तर तिने एक ड्रेस घातला होता. म्हणजे ती बहुतेक भूत नाहीच आहे, ती आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे. आता रवीचं नेमकं हे बोलणं ऐकल्यावर मीरा म्हणत असते, बाबा म्हणजे आपला संशय खरा ठरला तर. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए रवी खरंच जे काही पाहिलंस ते खरं सांगतोयस ना तू? त्यावर रवी म्हणत असतो, अरे दादा का खोटं बोलेन मी, आत्ताच पाहिलंय आणि ती फार लांब गेली नसेल. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रवी भाऊजी तुम्ही येणार का माझ्याबरोबर, आपण तिचा पाठलाग केला पाहिजे. त्यावर रवी म्हणत असतो, मीरा बहिणी चल मी आत्ताच्या आत्ता तयार आहे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए रवी वेडा झालास का तू, अरे भूत आहे ती भूत. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हो रव्या नको जाऊस, भूत आहे ती भूत. त्यावर रवी म्हणत असतो, नाही अजिबात नाही, ती भूत वगैरे कोणीच नाहीये, ती आपल्यासारखी एक नॉर्मल मुलगी आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रवी भाऊजी आता बोलण्यात वेळ दौडू नका, नाहीतर ती कुठल्या कुठे निघून जाईल. त्यावर रवीला घेऊन मीरा त्या हॉटेलबाहेर पडलेली असते. अशातच आता थेट रवी सांगल त्या दिशेने मीरा चालत असते आणि दोघं शेवटी लांबूनच त्या छायाला पाहतात. रवी म्हणत असतो, बहिणी बघ तीच छाया जिने तो ड्रेस घातलाय. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, रवी भाऊजी अहो म्हणजे काल आपण उगाचच घाबरत होतो. त्यावर रवी म्हणत असतो, पण वहिनी खरं तर आपल्याला हिचा खरा डाव अजून कळालेलाच नाहीये. मला तर असं वाटतंय बहुतेक हिने आपल्याला जाणून बुजून घाबरवलंय, हिचा काहीतरी डाव असावा. त्यावर मीरा म्हणत असते, चला आपण हिच्या मागावरच जाऊया, मग आपल्याला नेमकं कळेल हिचा काय हेतू होता ते. आणि अशातच आता ही जी छाया आहे पुढे जाऊन एका व्यक्तीशी बोलत असते. अशातच आता मीरा आणि रवी त्या छायाच्या बरोबर मागावर जाऊन लपलेले असतात. छाया बोलत असते, काका तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल एका गिरायकाला मी घाबरवून तुमच्या हॉटेलपर्यंत आणून सोडलं आहे, आता मला त्याचं कमिशन द्या. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रवी आणि मीरा चांगलेच हादरलेले असतात. रवी म्हणत असतो, वहिनी आलं का तुझ्या लक्षात, म्हणजे हिने काल आपल्याला लिफ्ट मागून घाबरवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून आपण त्या हॉटेलपर्यंत पोहोचावं. बहुतेक हॉटेल या मालकाचं दिसतंय. आणि अशातच आता रवीला मीरा म्हणत असते, चला रवी भाऊजी आत्ताच हिचा पर्दाफाश करूया. त्यावर रवी म्हणत असतो, थांब मीरा वहिनी, आपल्याला आणखी काहीतरी माहिती मिळायला हवी, त्यासाठी आपल्याला हिच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय थेट त्या माणसाने छायाला काही पैसे कमिशन म्हणून दिलेले असतात. आणि अशातच तो म्हणत असतो, हे बघ असंच जर रोज तू एखादं गिऱ्हाईक पकडून आणलंस ना तर तुला ह्याच्यापेक्षाही जास्त कमिशन देईन. त्यावर छाया म्हणत असते, मग तर काही काळजी करू नका, मी मेलेल्या बाईचं रूप घेऊन यांच्यासमोर गेले ना का या लोकांची चांगलीच हादरते, फाटते यांची. त्यामुळे मला हे सहज सोपं आहे. तुम्ही तुमचा मोठा बिझनेस करा, मला फक्त रोजच्या रोज कमिशन वाढवून द्या. आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, काळजीच करू नको, जा पुढच्या कस्टमरची सोय कर. आणि अशातच आता छाया म्हणत असते, हो आता लवकरच संध्याकाळ होणार आहे, मला माझ्या कामाला रुजू व्हायला लागेल. आणि लगेचच आता छायाला तो व्यक्ती म्हणत असतो, ठीक आहे बाळा निघ. आणि मग छाया समोरच चालत जात असते. आणि अशातच आपण पाहतोय थेट रवीने त्या व्यक्तीचा फोटो काढून ठेवलेला असतो. आणि मग तो व्यक्ती तिथून निघून गेल्यावर रवी आणि मीरा छायाच्या आणखीनच मागोमाग जात असतात. एका झोपडीमध्ये एक म्हातारी बाई असते, त्या ठिकाणी छाया पोचते आणि छाया म्हणत असते, आई नको काळजी करू, लवकरात लवकर तुझ्या ऑपरेशनसाठी मी पैसा जमा करते. आता हे वाक्य ऐकून मात्र थेट मीरा आणि रवी चांगलेच हादरलेले असतात, कारण ही मुलगी फक्त आणि फक्त स्वतःच्या आईच्या ऑपरेशनसाठी हा सगळा घाट घालते. त्यामुळे आता मीराला खरंच डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय अचानकपणे आपल्या दाराबाहेर कोणतरी लपून आपल्याकडे पाहतंय असा अंदाज छायाला येताच छाया पटकन मागच्या दरवाजाने पुढे येते आणि या मीरा आणि रवीला आत डोकावून पाहताना बघते. त्यावर लगेचच आता छाया मागून म्हणत असते, मला माफ करा, मी चुकले, मी असं वागायला नको हवं होतं. हे वाक्य ऐकल्यावर रवी आणि मीरा वळतात आणि अशातच आता ही छाया म्हणत असते, खरंच मी तुमची माफी मागते. त्यावेळेला थेट मीरा म्हणत असते, म्हणजे हे सगळं तू तुझ्या आईसाठी करतेस तर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा मार्ग चुकीचा आहे. तुझा हेतू चांगला असला तरी तुझा जी पद्धत आहे ती चुकीची आहे. त्यावर छाया म्हणत असते, हो मला माहिती आहे, पण मी तरी काय करू, माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. डॉक्टरांनी काही दिवसातच ऑपरेशन करायचं सांगितलं आहे आणि काही पैसे कमी पडतायत, त्यासाठी मला हा मार्ग अवलंबावा लागला. त्यावर लगेचच आता रवी म्हणत असतो, ते काही असलं तरी तुझ्या अशा वागण्याने आम्हा एखाद्याला खरंच भीतीपोटी जर त्रास झाला असता तर. त्यावर लगेचच आता ही छाया म्हणत असते, मी त्यासाठी तुमची हात जोडून माफी मागते. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अगं पण तू तर त्या व्यक्तीला असं म्हणाली आहेस की आता संध्याकाळनंतर दुसरा कस्टमर घेऊन येते, म्हणजे हे काम तर तू रोजच करणार आहेस. त्यावर मात्र आता ही छाया म्हणत असते, हो नाईलाज असतो मला करावं लागणार आहे, मला फक्त काहीच पैसे कमी पडतायत, त्यासाठी मला हे काम करावं लागतंय. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, किती पैसे कमी पडतायत तुला? त्यावरती छाया म्हणत असते, काहीच चौतीस हजार रुपयाच्या आसपास. त्यावर मीरा म्हणत असते, ठीक आहे, हे चौतीस हजार रुपये मी तुला देते, पण असली कामं करू नकोस. त्यावर मात्र आता छाया म्हणत असते, खरंच खरंच ताई तुम्ही मला चौतीस हजार रुपये देणार? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, हो, तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी देणार आहे मी, बाकी नाही, हे लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, बाकीची मला गरजच नाही आहे आणि मी तुला खात्री देते ताई, तुझे हे चौतीस हजार रुपये लवकरात लवकर परत करीन. त्यावर रवी म्हणत असतो, अगं परत करशील तू, पण अशाच प्रकारे कमवून नको करूस तू. लोकांना त्रास देऊन त्यांना घाबरवून पैसा कमवलेला आणि तो परत केलेला माझ्या मीरा वहिनीला नाही चालणार. हे वाक्य ऐकल्यावर छाया म्हणत असते, समजले मला, मी असल्या प्रकारचं काम पुन्हा करणार नाही, पण एक शब्द देते, मी कुठेतरी प्रामाणिकपणे नोकरी करून प्रत्येक महिन्याला थोडेफार पैसे परत करत जाईन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, आत्ता कसं आत्ता कसं बोललीस तू, असंच कायम वाग. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, चल आत्ताच्या आत्ता आमच्याबरोबर चल. त्यावर छाया म्हणत असते, ताई कुठे? त्यावर मात्र मीरा म्हणत असते, कुठे नाही कुणीकडे म्हणायचं. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, ताई कुणीकडे? त्यावर मीरा म्हणत असते, हॉटेलवर, जिथे माझ्या घरातले सगळे आहेत, त्यांना असं वाटतंय की तू भूत आहेस. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, ताई नको, तू जितकी समजूतदार दिसतेस ना तितकेच तुझे घरातले असतील असं नाही. त्यांनी माझ्यावर हात उचलला, माझ्यावर जर पोलिसात तक्रार केली तर? त्यावर रवी म्हणत असतो, त्याची काळजी तू करू नकोस, पण आमच्या घरातील सगळ्यांना समजलंच पाहिजे की तू भूत नाही आहेस, तर एक चांगल्या घरातली मुलगी आहेस, फक्त तुला काही पैशासाठी असं नाटक करावं लागलं. त्यावर छाया म्हणत असते, ताई दादा तुम्ही म्हणताय म्हणून मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, पण खरंच मला कोणत्याही प्रॉब्लेममध्ये अडकवू नका. त्यावर मीराने या छायाला शब्द दिलेला असतो की नको काळजी करूस, तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी मी पैसे देते आणि लवकरात लवकर तू तुझ्या आईचं ऑपरेशन करून घे, पण त्याआधी तू आमच्याबरोबर हॉटेलवर चल. आणि मग शेवटी छाया या दोघांबरोबर हॉटेलवर जायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय हॉटेलवर निरूपा आता थेट सुधाकरला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुम्ही माझ्या मुलाचा जीव धोक्यात टाकला आहे. त्या मीराबरोबर लागून तुम्ही माझ्या रवीलाही जर काही त्या भूताचा त्रास झाला ना तर गाठ तुमची माझ्याशी आहे. सुधाकर म्हणत असतात, निरूपा मी सांगतोय म्हणून ऐक, रवी आणि मीरा नक्कीच त्या छायाचा पर्दाफाश करून तिला इथे पकडून आणतील की नाही बघ. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बाप एक गोष्ट लक्षात ठेव, जर असं झालं ना तर मला खूप आवडेल, पण जर काही चुकीचं घडलं तर? त्यावर सुधाकर म्हणत असतात, नाही नाही घडणार चुकीचं. आणि अशातच आता जेव्हा रियाला कळतं की तिचा नवरा हॉटेलवर नाही आहे तर कुठे बाहेर गेलाय मीराबरोबर. त्यावर रिया म्हणत असते, बाबा रवी कुठे गेलाय? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, या धूमकेतू बरोबर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रिया म्हणत असते, रवीला काही होणार तर नाही ना? त्यावर लगेचच आता मागून रवी आलेला असतो. तो म्हणत असतो, रिया कमाल आहे तुझी, काल गाडीत तू म्हणत होतीस की ती छाया भूत नाहीये भूत नाहीये आणि आत्ता तू घाबरतेस. आणि अशातच आता रवीला जवळ घेत रिया म्हणत असते, तुला कोणी सांगितलं होतं जायला? त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून आलेल्या साध्या कपड्यामधील छायाला पाहून परत सगळे किंकाळी करू लागतात. त्यावेळेला मीरा म्हणत असते, गप्प बसा सगळ्यांनी, ही जी मुलगी तुम्हाला दिसते ना ही काल आलेली छायाच आहे, पण ही भूत बीत नसून आपल्यासारखीच एक सामान्य घरातली मुलगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काही काय बोलतेस तू? अगं काल हिची सफेद साडी होती, आता अचानकपणे हिने लाल कलरचे कपडे घातले आहेत, याचा अर्थ ही माणूस झाली. त्यावर मीरा म्हणत असते, हो, कारण हिच्या खऱ्या घरातली परिस्थिती पाहिली आहे मी. हिची आई हंतरुणाला खेळून आहे, तिचं लवकरच ऑपरेशन करायचं आहे, त्यासाठी हिला पैशाची गरज होती म्हणून हिला हे काम करावं लागलं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, म्हणजे आता तू हिला मदत करणार तर? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, हो, मी माझ्याकडच्या पैशांनी हिची मदत करणार आहे, त्यामुळे प्लीज कुणीही स्वतःवर दडपण घ्यायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू मानलं तुला, खरंच तू खूप ग्रेट आहेस. आणि अशातच आपण पाहतोय सत्याला आता मीरा म्हणत असते, तुम्हीही ग्रेटच आहात, पण काल तुम्ही कसे काय घाबरलात? मर्दासारखे मर्द तुम्ही आणि भूताला घाबरता? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं भूताला घाबरावं लागतं, भूत म्हणे उडतात, भूत म्हणे कुठेही गायब होतात, भूत माणसाला कुठूनही मारू शकतात. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, गप्प बसाओ, तुमच्यासारखा माणूस जर खरंच भूताला घाबरू लागला तर आपल्यासारख्या माणसानं काय करायचं? अशातच आपण पाहतोय आता सत्याला थेट मीरा म्हणत असते, मी काय म्हणते, हिचा मी अकाउंट नंबर घेतला आहे, उद्या आपण आपल्या घरी गेल्यानंतर आधी बँकेत जाऊन हिच्या अकाउंटला पैसे टाकूया, तरच हिच्या आईचं ऑपरेशन लवकर होईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय देविका म्हणत असते, मीरा तुला वेड लागलंय का? अशा अननोन लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायचे नसतात. अगं ही तुला खोटं सांगत असेल, खरंच हिच्यावर अशी कोणतीच परिस्थिती ओढावली नसेल तर. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका मी स्वतः जाऊन हिच्या घरात हिच्या आईची परिस्थिती पाहिली आहे, त्यामुळे मला हिने काही फसवलं असं वाटत नाहीये. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, मीराने खरंच या छायाला चौतीस हजार रुपये स्वतःकडनं दिले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोण आहे? बोल बनी.